हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांचा राजुरी या ठिकाणी एक कार्यक्रम होता कीर्तनाचा आणि त्या कृतज्ञता सोहळा होता ओतूर या ठिकाणी कार्यक्रम झाला त्याचा आणि त्याच्यामध्ये पंढरीच्या वारीचं महत्त्व सांगणारा अभंग महाराजांनी घेतला होता. त्या कार्यक्रमाला शेळके सर किंवा आम्ही सगळीच मंडळी हजर होतो आणि त्यामध्ये सहज माऊली बोलून गेले त्याच्या की सर तुमच्याकडं खूप गाड्या आहेत, तुमचं शैक्षणिक संकुल मोठं आहे, आत्ताच आपण पंढरीच्या वारीचं महत्त्व सांगितलेलं आहे, पण इथं जी जमलेली मंडळी आहेत या सगळ्यांची वारी जी आहे ती तुम्ही घडून आणली तर खूप मोठं पुण्य लाभेल. शेळके परिवाराने या गोष्टीला लगेच होकार दिला आणि अवघ्या पाच सहा दिवसामध्ये नियोजन झालं आणि प्रथमतःच परवाच्या दिवशी पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये राजुरी, गुंजाळवाडी, रानमाळा त्याचप्रमाणे इतर गावातील लोक जे आहेत ती जाऊन आलेली आहे. आज दुसरा टप्पा जो आहे तो पुरा पडतोय. एक अर्धा पाऊण तासामध्ये आपण या ठिकाणाहून निघणार आहेत. त्याच्यामध्ये आणि शिंदेवाडी, नळवणे, पेमदरा, बेल्हे, साकुरी आणि मंगरुळ या गावातील सगळी मंडळी जी आहेत भाविक भक्त ते निघत आहेत. त्रेचाळीस गाड्या आज असणार आहेत, काही जीप गाड्या आहेत, कार्यकर्त्यांचा संच आहे. पहिला टप्पा जो आम्ही जाऊन आलेलो आहे त्याच्यामध्ये देखील त्रेचाळीस गाड्या होत्या आणि एक विशेष बाब म्हणजे अगोदरच आपण आचार्यांच्या चार गाड्या पाठवलेल्या आहेत. साधारणपणे एक चौदा पंधरा जणांची टीम आपण त्या ठिकाणी पाठवलेली आहे. या ठिकाणी पहाटे ज्या वेळेला भाविक सगळे जाऊन पोहोचतात त्यावेळेला लगेच नाश्त्याची सोय केलेली असते. त्यानंतर सगळेजण जे आहेत तिथं चैतन्य महाराजांचा जो मठ आहे पाच हजार स्क्वेअर फूटचे तीन हॉल आहेत, तीस खोल्या आहेत, त्याचं सगळं बुकिंग केलेलं आहे. त्यामुळं आपण तिथं गेल्यानंतर सगळं साहित्य असेल आपलं ते ठेवणं, ज्यांना शक म्हणजे आवड असते म्हणून काही चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला साठी जातात, ज्यांना शक्य नाही आहे त्या ठिकाणी तीस रूमची सोय आहे, सार्वजनिक अशा प्रकारचे नळकोंडाळे आहेत किंवा बाथरूम आहेत, ते सगळ्या प्रकारची सोय आपण केलेली आहे. आणि नंतर सगळी मंडळी जी आहे ती मुखदर्शन घेण्यासाठी किंवा ज्यांना लाईनमध्ये उभं राहायचं शक्य आहे ते राहतात, नगर प्रदक्षिणा पूर्ण करतात. नंतर कोण प्रसाद घ्यायचा असेल, इतर काही साहित्य खरेदी करायचं असेल ते करण्यासाठी जातात. पुन्हा आल्यानंतर जेवणाची सोय त्या ठिकाणी केलेली असते आणि नंतर आपण सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी येतो. विशेष म्हणजे गाड्यांची संख्या जास्त असल्यामुळं मेकॅनिकल मंडळी बरोबर असतात, नर्सची टीम बरोबर असते आणि हे सगळं नियोजन करण्यासाठी कार्यकर्त्यांचा मोठा संच, जवळजवळ शंभर एक कार्यकर्त्यांचा संच आणि गाड्या ज्या आहेत त्या बरोबर असतात. पहिल्या
काय आहे फॅसिलिटी डॉक्टर वगैरे बरोबर आहेत का?
नाही, त्यांचं त्यांचं नाही आहेत. डॉक्टर पाडेकर येणार आहेत बरोबर. विशेष म्हणजे त्यांच्याकडं स्वतःच हॉस्पिटल असल्यामुळं सगळ्या प्रकारची औषधं जे आहेत ती बरोबर घेतलेली आहेत आणि नर्स ज्या आहेत त्या गरज लागेल त्याप्रमाणे त्या पुरवतात.
आता तुम्ही पहाटे तिथं पोहोचलात, तुम्ही आता अगोदर कालची एक ट्रिप झालेली आहे.
हा,
पहाटे पोहोचल्याच्या नंतर सकाळी चहा नाश्ता वगैरे त्याची सोय आहे का काही?
गेल्यावर लगेच तयार म्हणजे ते अंदाज घेतात कुठपर्यंत आलेले आहेत आणि गेल्यानंतर अवघ्या पंधरा वीस मिनिटानंतर नाश्ता चालू केला जातो. कारण सव्वा दोन हजार एकंदरीत भाविकांची संख्या लक्षामध्ये घेता एवढ्यांना सगळा पुरवायचा म्हटल्यानंतर त्या दिवशी एकशे वीस किलो नुसते पोहे लागलेले होते.
एक
अं,
एकशे सत्तर.
हा, नंतर आपण केलेलं एकशे सत्तर किलोच्या दरम्यान आपण नुसते कांदा पोहे बनवले होते आणि दुपारच्या टप्प्यामध्ये मग जेवण केलेलं असतं.
साधारणतः दुपारी जेवण किती वाजता होतं तिथं?
त्या सकाळीच आम्ही साडेनऊला तयार होतं, दहाला आपण चालू केलेलं होतं. एक दोन तासामध्ये सगळ्या पंक्ती उठून झालेल्या होत्या, दोन सव्वा दोन तासामध्ये.
आपण एकटं पंढरपूरला जाणं आणि ह्या समूहामध्ये तुमचा अनुभव काय आहे पंढरपूरच्या यात्रेचा?
नाही, हेच तर खरं विशेष आहे. आम्ही गाड्यांमधून स्वतःच्या अनेक वेळा मित्रमंडळी जे आहे ते गेलेलो आहे, तो आनंद वेगळा. इथं कोण भजन म्हणतोय, कोणाचे नातेवाईक एकमेकांना भेटतायत, काही जणांनी जे ते नामदेव पायरीचं दर्शन घेऊन शांत राहत आहेत, काही नगर प्रदक्षिणा करू म्हणतायत, काही मुखदर्शनासाठी जात आहेत, काही वेगळा प्रसाद खरेदी करणं, मूर्ती खरेदी करणं, पूजा साहित्य खरेदी करणं, चंद्रभागेवर काही स्नान करायला जातात. हा सगळाच आनंद जो आहे तो वेगळा आहे. काही ठिकाणी भजन चालू असतं, तिथं जाऊन काही जण बसतात, काही दिंड्या आलेल्या असतात, मग त्याच्यामध्ये सामील होऊन मंदिरापर्यंत जायचा प्रयत्न करतात. हा आनंद अवर्णनीय, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
पायीवारीचा अनुभव प्रत्येक भाविक घेत असतो. ही आता वल्लभ शेळके सरांची बस वारी आहे, हिचा अनुभव तुमचा कसा वाटला?
नाही, पंढरीमध्ये चालत जाण्यातला आनंद जो आहे तो वेगळाच, परंतु प्रत्येक जण आपलं प्रापंचिक जीवनामध्ये अडकलेला असताना, व्यवसायामध्ये अडकलेला असताना एक पंधरा दिवस जे आहे ते देऊ शकत नाहीत. पण ही वन डे ट्रिप असल्यामुळं आपण समजा रात्री निघालेलो आहे, उद्या संध्याकाळी येणार आहे, चोवीस तासामध्ये काय होतं, काहींचे दूध धंदे असतात, काहींची मुलं शाळेमध्ये आहेत, तर कुणाचं शेतीतलं काम आहे. मग अशा मंडळींसाठी ही वन डे ट्रिप जी आहे, वारी आहे, ती नक्कीच चांगली आहे. आपण कमी वेळेमध्ये येऊ शकतो. सगळेच जण जे आहेत ते पायीवारीमध्ये नाही जाऊ शकत, त्यांच्यासाठी हा सोहळा चांगला आहे.
आनंद कसा आहे?
आनंद आता त्याचं वर्णन तुम्हालाच यावं लागेल.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.